बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांचा वाढदिवस ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला.
ग्रामीण भागातील श्री दत्तप्रशाला मोहोळ रेल्वे स्टेशन इथले विद्यार्थी दरवर्षी राम रेड्डी यांना वाढदिवसानिमित्त पोस्ट कार्डाच्या माध्यमातून शुभेच्छा देतात. मात्र विद्यार्थ्यांनी यंदा राम रेड्डी सरांना प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा देण्याची इच्छा मुख्याध्यापकांकडे व्यक्त केली. मुख्याध्यापकांनी 40 विद्यार्थ्यांना घेऊन सोलापुरात बालाजी अमाईन्सच्या कार्यालयात बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा केला. प्रशालेचे मुख्याध्यापक विष्णू मस्के यांनी पुष्पगुच्छ देऊन राम रेड्डी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर विद्यार्थ्यांनी गुलाब पुष्प देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. या सत्काराबद्दल राम रेड्डी भावूक झाले होते. दरम्यान विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी आपण भविष्यात काय होणार असं विचारलं असता विद्यार्थ्यांनी शासकीय नोकरी करणार असल्याचं सांगितलं. तेव्हा विद्यार्थ्यांनी नोकरीच्या मागे न लागता उद्योजक व्हावं असं आवाहन राम रेड्डी यांनी यावेळी केलं. यावेळी या सर्व विद्यार्थ्यांनी बालाजी सरोवर या हॉटेलची पाहणी केली आणि मनापासून आनंद व्यक्त केला. यावेळी त्यांना मिष्टान्न भोजनाची मेजवानी देण्यात आली. या प्रसंगी बालाजी अमाईन्सचे दत्तप्रसाद सांजेकर, अमोल गुंड, सचिन मोरे, बाळासाहेब थिटे, कृष्णा केवळे, सचिन वाघमारे, निलेश वाघमोडे आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.